नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
तर आमच्या अनुष्का जीव चालले अण्णाला राखी बांधायला, है ना? तर चालल्या त्या अण्णाकडे राखी बांधायला. अण्णाचं उरकलंय का?
उरकले.
बरं, चला.
पिल्याला आलू बांधून आता.
पिल्याला बांधून आला, आता अण्णाला बांधायचं.
त्याची बोटाला लागलंय ते रडत होता.
दिवा राहील का? तिथे गेल्यावर लावावं लागेल आजीकडून. हं? मी दिवा आहे का ग बाळ? नाही वार त्याला जास्त. <laughs> आता फोनवर बोलतात ते आणि सगळ्या बायकांची एकच चर्चा, तुमचं आलं का पैसे, तुझं आलं का पैसे.
आणा, धर, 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 धर.
अण्णाचं उरकलंय का? दादा उरकलंय का? आत्यांचं चाललंय झाडायचं, झाडत झाडत बोलतात फोनवर.
गुणाभर येणार आहे.
अण्णाची नाही झाली आंघोळ. बरोबर, मला अण्णाचा आवरलाय आवाज द्या. उरक दादा, आंघोळ कर. हम्म? का
ये चल.
बापूंला बी बांध.
अरे बापरे.
हा, लावलाय गण.
आणू बापू वर असत्यात आणि तू खाली असते. वर बसा बापू सोप्या.
असू द्या, असू द्या.
झालं का बॅग?
हम्म. हम्म.
आणि बाप आता मी
मी आधीच दिल्या ते. हा, आधीच दिल्या. हम्म? हम्म.
आणि मी
जमातो कोणासोबत लय टाईट गाठ बांधली.
आधीच राखीने बांधतात ना तिला. हम्म. खुश.
चला आता.
हा, गुड मॉर्निंग.
चला चला.
ते बापूला पैसे द्यायचे.
कशाला ग बापूला?
पेट्रोलला.
पेट्रोलला.
अगं इथं थांबू की आता जायचंय ना इकडून.
आत्यांच्या चालल्यात बघ, काय म्हणता, चालल्यात कामा.
कामा चालला त्यांना घालवायला तिथं.
हम्म. हम्म.
हो.
बापू कुठं गेलेत मोटरचं काहीतरी बघायला. मोटरचं बघायला गेलेत ना. चला, आबाळ आले, वातावरण मस्त आहे, छान झालं. आता अण्णाला राखी बांधून झाली, बापूंला बांधली पोरींनी, आणि आता गुजबावी, आणि ते पण बापूंबरोबर जायचंय.
मम्मी चोर राखले का बरोबर?
खिडक्या लावावं लागतील की सगळ्या.
काय तयारी चालू आहे? खिडक्या सगळ्या काय काय अशा बंद असतात, चालू असतात अशा उघड्या थोड्या, ती लावते मम्मी.
हां, चला उरकले. बापू आवाज देतात ते.
हो.
पप्पांनी इथले कपडे सगळे घडे करून ठेवलेली, सारी विस्तारली.
बाप्पू बरं जाणार आहे, कारण की पप्पांना काम आहे बाहेर, त्याच्यामुळं. आणि मला पण चष्मा लागलाय का नाही गं मम्मी?
हा, तुला ते आणायचं आहे, पण सवय लागूस तर तुला ती सवय झाली पाहिजे.
मी कसं छोटासा डब्बा घेतला.
म्हणून सध्या तुला हे हे केलंय.
आणि चिवणी बॅग घेतली आहे छोटी.
मी कसं छोटं
चिवणी बॅग, तिने टपला घेतलाय.
बघ बरं.
चल.
काय नाही, चिवणी मॅच जरा सेम सेम घातलंय. करट पण दोघींनी घातले करट. चल, बापू येते इकडं, आम्ही जातो.
फक्त कोर्ट तुझा वेगळा आहे, काळा आहे.
बाय सगळ्यांना.
असलं नाही.
बापू आले तर इथं. चला आता बस बस अनुष्का.
चला मग काय म्हणती?
काय नाही.
अरे अशी हसते. अरे आपलीच माणसं आपल्याला समधी उपयोगी येते ती का नाही ती येत?
हो हो हो.
हा लबान नाही. आणि बस निघालो गुजूबाईला घालवाय, पोरांचा कालवा सका कोण घालवायचं हो, नाही तरी तुमच्या मनाने होऊन द्या.
चला बाय.
हा पोरं जाते ती कामावर. हा बाय बाय, चल.
बाय. पोचलो आईच्या घरी पोचलो आहे ना बापू? काय म्हणता मग?
काय नाही, आता चहा पाणी प्यायचं आणि निघायचं, असं पारवडी गुजूबाई करून जाय.
जेवण नाही करायचं?
हा. नाही जेवला.
जेवाई तू चहा पिऊन तिकडून
कुठनं?
काय चाललं इकडं?
आणि मग जाता जाता जाईल ना,
आप्पा आहे इथं
शुभ्रा
असं करतो.
जेवण करून जावा ना.
बसल्यात इकडे सगळे.
टोपी, तुझी टोपी.
इकडं आपली रसमाबाई पण आहे. काय म्हणता हो, मॅडम?
हो, आधी मला नीट दिसव बाई, नाहीतर उगं तोंड पांढरं
हा, नीट दिसव तिला.
शुभ्राची टोपी.
करते. एवढी गोरी नाही मी, गोर
काय
होय. काय नाही, बसली आता काय करू, मला नाही तर काय काम, मग बसली आता.
बसली या. आणि इकडं हो का कसं चाललंय. ए चिववहिनी, चिववहिनी तुझ्याकडे नाही यायचं आम्हाला.
ती वहिनी दिसली की डोकं हलतं आमचं.
कसं चाललंय काय?
टोपी या.
वहिनी चहा मांडलाय.
उठून उठून बसत तिला अनुष्का. कसं चाललंय शुभ्राचं?
तिथं चांगलं आहे.
तिला बॅग दे की, बॅग बॅग दाखव तिला.
आमचं बापू खुश आहे तो.
नाही, माझं गरदाड आहे.
अहो बापू होतय ना, का काळजी करू.
कवा जायचं?
आणि आईचा आणि ह्यांचं इकडं काय चाललंय घरात? चिवडा बनवायचा चाललंय ऑर्डरीचा.
करायचा.
द्यायची आज भरून.
कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची तळून घेतली छानपैकी आणि आता मसाल्याची फोडणी द्यायची चाललंय मस्त मध्ये.
चिवडा करायचा आहे.
इकडं शेव पाडली या चिवड्याला, घरच्या घरी शेव पाडलेली असते हो का?
हा. सादळली का काय कोणाचं? नाही, चांगलीच आहे.
नाही, कडक आहे अगं.
झाकून ठेवल्यामुळे नाही त्याला काय होत.
शेव पाडली आहे चिवड्यासाठी, शेव पाडली आहे. इकडे पोहे, शेंगदाणे असं चाललंय मस्त मध्ये चिवड्याचं काम.
हा, ह्याच्या खाली मक्क पोहे येतं तसलं असलं.
हा, मका पोहे.
ह्याच्या खाली.
चालली त्यांची मस्त मध्ये तयारी.
हो का?
खडखड वाजताय अगं, नाही साधं नाही जात हो का?
लय भारी आहे. हो का?
कसं बघा,
चिवडा बनवायचा आहे.
चाललंय ह्यांचं चिवडा बनवायचं.
शंकरपाळ्या केल्या
शंकरपाळ्या आणि काय आता मज्जाच आहे.
सगळी दिवाळी आहे आपल्याकडे, करंजी सोडली तर.
शंकरपाळ्या हा.
करंजी सोडली ना तर सगळं आहे. कापण्या, रव्याचे लाडू, शेवचं लाडू सगळं बनवलेलं.
रवा लाडू पण तयार येतोय.
शेवचं पण आहे तर रव्याचं पण आहे तर. काल आणि परवा 2 दिवस झालं बनवते एक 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 एक.
बेसन लाडू. बेसन लाडू म्हणजे हे आपण जे दिवाळीत करतो कळी पाडून त्याचे लाडू मस्त लागतं.
हा, कळी पाडून शेवचं
अरे बापरे, कापण्या
सगळे अशा असतात कापण्या, खसखस लावलेली ह्याला.
कापण्या कापण्या खाल्लेलं चांगलं असतं.
गुळ
आणि ज्याला साखर आहे का नाही त्या माणसाला गुळाच्या कापण्या ह्या चालतात खायला.
तेल वत
चाललंय असं मस्त मध्ये ह्यांचं चिवड्याचं. तर वहिनींनी चहा मांडलाय तिकडं वरती, चाललंय असं मस्त मध्ये.
पाणी मागून ऊस गेला 85,000, तरी 12,000 मला भरावं लागलं नळाखाली.
तर पोचलो आता, राखी बांधायची सोना भाऊला आमच्या.
ती पप्पाकडे जायचं होतं, कसं जायचं?
जाऊ की.
आणि विहीर पाडली का ना तासभर तिकडून सोडाय गावलो ही विहीर आणि आपलं ड्रीपवर विहीर
काय म्हणतो सोना भाऊ, काय दुटू गेलता काल? त्यांनी मला वाटतं सेकंड आणि नाईट
नाही, डबल लुटी केली
चुकीचं
दोन्ही शिफ्ट केल्या त्यांनी.
त्याने काल.
म्हणजे आज त्याला आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी
सुट्टी देत नाही ती ना त्याला कंपनीत.
सोडलं तर इकडं 55 दिवसांनी सरी एक भिजवतात 55 दिवसांनी तरी ऊस चालायला.
आहे का? काय बसल्यात आपणच्या ह्यांच्या अशा गप्पा चालल्यात. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि कोणाला पाहिजे असतील तुम्हाला चिवडा, लाडू म्हणतात बेसनचे, रवा लाडू, शंकरपाळ्या, कापण्या.
आणि सगळ्यांनी दिवाळी खायला या, रक्षाबंधन स्पेशल होय.
हो, रक्षाबंधन स्पेशल चिवडा ही कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर सध्या आमच्या <coughs> वहिनींचा चॅनल आहे अस्मिता जाधव म्हणून, त्याच्यावर कसं बनवतात तर बऱ्याच जणांनी कमेंट ही पण करतात. तर कुठं पण येतं ते, म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक,
संपूर्ण भारतात आपण ऑर्डर स्वीकारतो, सगळीकडे देतो.
हा
दिल्ली असो, कर्नाटक असो, इकडल्या सगळ्या ऑर्डर गेल्यात सगळीकडं.
बँगलोर वगैरे सगळीकडे जातात, सगळीकडे जातात ऑर्डरी.
हा,
तर पाहिजे असतील कोणाला तर अस्मिता जाधव म्हणून चॅनल आहे, त्याच्यावर बघा. आणि तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
8788089309 हा मोबाईल नंबर आहे. ह्याच्यावर फोन करून विचारलं, चौकशी केली तरी चालते. आम्ही तुम्हाला सगळी माहिती पण देऊ आणि युट्यूबवर चॅनल आपण कसं बनवतो, स्वच्छता वगैरे सगळं बघू शकता.
हा,
महालक्ष्म्यांसाठी तुम्हाला स्पेशल खास करून.
आता गौराया गणपती आल्यानंतर पण सगळं लागतं ना हे मेनू.
हा, कसं बनवता येत नाही.
आणि शहर ठिकाणी कसं का असं जॉबला वगैरे असलं तर मग महिलांना जमत नाही. तर मग एकदा ऑर्डर टाकली तुम्ही 4-5 दिवस अगोदर.
लक्ष्म्यांचं लय म्हणजे लय असतं साफसफाई, राडा, त्यांना साड्या नेसवा, पदार्थ ठेवा आणि करंजी तुम्हाला घरीच बनवावं लागेल कारण की ती कुरिअरनी पोचत नाही, म्हणून तेवढा एक पदार्थ तुम्ही बनवा, बाकी सगळं आमच्याकडून घ्या.
हा नाही तुम्ही सारण पण करून देऊ शकता किलोनी, असं अर्धा किलो म्हणजे.
हा, सारण पण भेटल. म्हणजे आता कसे जसे ऑर्डर भरपूर पाहिजे, अर्धा किलो 1 किलो बनवता येत नाही, एक जे 2 किलो 5 किलो असे प्रमाण असलं की.
मग तुम्ही फक्त आपल्या घरी पीठ मळून तयार करू शकता करंजा वगैरे.
हा,
पण सारण जे भरतात करंजात ते तुम्हाला तुमच्या ऑर्डरप्रमाणे पण बनवून दिलं जाईल.
धपाट्याचं पीठ आहे आपल्याकडं
हा, धपाट्याचं पीठ, धपाट्या म्हणजे थालीपीठ पण तयार करून मिळतं.
आणि तिखट पुरी दोन बनतं त्याने.
तिखट पुरी. हा
तर असू द्या, घ्या, करा सपोर्ट सगळेजण.
हा, आणि तुम्ही म्हणता ना आले की व्हिडिओ टाकते, तर ह्यांचं चाललंच होतं व्हिडिओ.
होय, बनवतच होतो आम्ही.
मी घरापासून व्हिडिओ काढत आले ना, मग आता पोचलेलाच पण व्हिडिओ काढते. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा.
ती नाही नाही अहो ती बाप कॅनलचं पाणी.
सोडलेलं असतं आणि पाणी लागलं.